अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापुर तसेच बार्शी टाकळी तालुक्यात काल दिनांक 26 फेब्रुवारी रोजी झालेल्या गारपीट व अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावण्याचे काम वरुण राजाने केले. अशीच विविध आसमानी संकटांचा शेतकरी सामना करीत असताना पुन्हा आज अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे रब्बी पिकांचे स्वप्न भंग केले आहे. गहू, ज्वारी, बाजरा, भुईमुग, हरभरा, जिया, कांदा व इतर असे अनेक पिके जमीनदोस्त झाली असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच शेतकऱ्यावर असणाऱ्या पीक कर्जाचा बोजा हा मार्च महिन्यात भरणा करावा लागत असल्याने आता शेतकऱ्यांनी मागील भरणा काढून पुढील कर्ज कसे काढावे असा प्रश्न पडला आहे. आधीच यावर्षी कापूस, सोयाबीन या पिकाचे उत्पादन झाले नसून भाव सुद्धा मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्व आशा रब्बी पिकावर होत्या, परंतु अवकाळी पावसाने रब्बी सुद्धा नष्ट केल्याने शेतकऱ्यांना जगावे की मरावे असा प्रश्न पडला आहे. शासनाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून शेतकऱ्यास दिलासा देण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
अनिल दिगंबर बिडवे, राहणार महान, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. शेतात खूप नुकसान झालं, हरभरा, गहू. त्यानंतर आता काहीच राहिलं नाही. गव्हाचं नुकसान, हरभरा नुकसान. आता कसं काय करावं? बँकेचं कर्ज आहे, करावं कोणत्या हिशोबानं? आता जे आहे त्याने ताबडतोब हे करायची, पाहणी करायची, सर्वे करून घ्यायचे. ज्याला नुकसान झालं त्याला भरपाई द्यायची. आता काही इलाज राहिला नाही आत्महत्येशिवाय. आता करावं काय? तोंडातला घास गेला, खूप नुकसान होईल आहे, 100% नुकसान होईल आहे. आता पर्याय नाही.
ओके राजू.
काल मध्यरात्री मुर्तीजापूर तालुक्यात अवकाळी पावसाचा थैमान झाला असल्यामुळे उभे असलेले हरभरे, सोंगलेले हरभरे, गंजा लावलेले हरभरे अकस्मात पाणी आल्यामुळे त्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले असेल, त्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत तात्काळमध्ये ऑफलाईनमध्ये तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज करून आपल्या नुकसानीचा क्लेम करण्याकरता पीक विमा कंपनीसाठी तिथं अर्ज करावा. त्याची एक प्रतिलिपी तहसील कार्यालयात व दुसरी प्रतिलिपी पीक विमा कंपनीच्या कार्यालयात जमा करून आपल्याजवळ या दोन्ही गोष्टी ठेवून भविष्यात आपला क्लेम हा हक्काचा क्लेम झाला पाहिजे म्हणून पीक विमा कंपनीचा हक्काच्या मदतीसाठी सर्व शेतकऱ्यांनी या गोष्टीचा लाभ घेऊन जो आपली नुकसान भरपाई झाली, नुकसान झालेलं आहे याची भरपाई घेण्यासाठी आपल्या हक्काच्या पैशासाठी पीक विमा कंपनीच्या विरुद्ध अर्ज करून आपल्याला तात्काळ मदत मिळवून घेण्यासाठी आपण आपला अर्ज सादर करून आपला मोबदला घेण्याचा प्रयत्न करावा. याकरता मुर्तीजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जनमंच प्रगती शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे.